जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेटवस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहता. मोबाईल क्रमांक 9762752222. Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या शुभहस्ते राहता येथील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टीच्या वार्ता फलकाचं अनावरण करण्यात आलं. हा महत्त्वाकांक्षी वार्ता फलक भाजपचे मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आला आहे. राहता शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हा फलक बसवल्यामुळं नागरिकांना पक्षाच्या विविध उपक्रम, योजना आणि सुखदुःखाची माहिती मिळण्यासाठी मोठा फायदा होणार आहे. उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर आणि पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात गणेशचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, मोहनराव सदाफळ, भाजपचे मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, सचिन भैरवकर, कैलास बापू सदाफळ, राजेंद्र वाबळे, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, संजय सदाफळ, सागर सदाफळ, साहेबराव निधाने, अनिल बोठे, जबाजी मेचे, विजय सदाफळ, स्वप्नील बावके, सचिन बोठे, बाळासाहेब सोनटक्के, सुरेश गाडेकर, दशरथ तुपे, अतुल बोठे, मिलिंद बनकर, सचिन मेहत्रे, पांडुरंग तुपे, गणेश बोरकर, हरी गाडेकर, प्रवीण सदाफळ, पंकज कुलकर्णी, सागर कापसे, विजय सदाफळ, किरण लांडगे, नवनाथ मुजमुले, चेतन रणमाळे, चेतन गाडेकर आदी नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. या वार्ता फलकामुळे राहता शहरातील नागरिकांसाठी भारतीय जनता पक्षाशी संबंधित माहितीचे एक महत्त्वाचं केंद्र उपलब्ध झालं आहे. राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.